नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल शेंगदाणा कतली कशी बनवायची हे बघणार आहोत. तर काजूकतली करणे सर्वांनाच परवडत नाही, त्यामुळे काजू कतलीची टेस्ट असणारी ही शेंगदाणा चकली आज आपण येथे तयार करणार आहोत, तेही अगदी झटपट. आता हे शेंगदाणे भाजून त्याचे आपण हे असे साल काढून घेतलेले आहे, स्वच्छ केलेले आहेत. साल नाही काढली तरी सुद्धा चालेल, परंतु साल काढल्यामुळे हे छान असं याचा कलर येतो. तर 2 वाटी शेंगदाणे छान असे मंद आचेवर आपण भाजून घेतलेले आहे कुरकुरीत होईपर्यंत. ह्याचं छान फाईन अशी आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. आता ही पावडर जी आहे ना ती या गाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळून घ्यायची आहे. म्हणजे जे काही जाड काजूचे कण राहिलेले असतील ना ते या गाळणीमध्ये राहतील. आता ही चमच्याच्या साहाय्याने असं थोडंसं आपल्याला ह्याला प्रेस देऊन गाळून घ्यायचं आहे. हे बघा, ही एकदम फाईन पावडर आपली शेंगदाण्याची तयार झालेली आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे ती म्हणजे एका कढईमध्ये आपण ही साखर टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता ही साखर किती, तर जेवढे आपण शेंगदाणे घेणार आहोत ना त्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे. आज आपण येथे 2 वाटी शेंगदाणे घेतले म्हणून 1 वाटी साखर आणि त्यासाठी अर्धी वाटी पाणी, एवढं सोपं याचं गणित आहे. आता छान असा याचा एक तारी आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला आवडत असेल तर आपण 2-4 केसरच्या काड्या आणि थोडीशी वेलची पूड टाकली तरी सुद्धा चालेल, परंतु यामध्ये मी काहीही टाकणार नाही आहे. आणि याची काजू कतलीचा स्वाद यावा म्हणून यामध्ये एक आपण असा सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, तो कुठला ते पुढे गेल्यावर मी सांगणारच आहे. आता आपला हा पाक एक तारी पाक बनून तयार झालेला आहे, आपण बघू शकता इथे. आता यामध्ये आपण जी शेंगदाणा पावडर तयार करून घेतली ना ती थोडी थोडी करून सर्व यामध्ये टाकायची आहे. आणि यामध्ये हा सिक्रेट पदार्थ 4 चमचे टाकलेला आहे. तर हा मिल्क पावडर येथे आपण टाकलेली आहे. यामुळे ना अगदी काजू कतलीची टेस्ट या शेंगदाणा कतलीला सुद्धा येते. काजूकतली आणि शेंगदाणा कतली यामधला कुणालाही फरक कळणार नाही खाताना या मिल्क पावडरमुळे. आता हे कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत कढई मिक्सचर सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे करत राहायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे छान असं घट्ट. एका बटर पेपरला बटर लावून हे सर्व मिश्रण आपण यावरती थोडं थोडं करून काढून घेणार आहोत. सणासुदीच्या काळात ना बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा अशी घरच्या घरी स्वस्तात मस्त टेस्टी आणि हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा.
आता थोडं थोडं करून सर्व मिश्रण आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याचा छान असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. आता हा डो बनवताना ना थोडासा वेळ लागतो, कारण हे थोडं थोडं थंड झालं की नंतर ह्याला असं प्रेस करून करून आपल्याला हा डो तयार करावा लागतो. हे बघा, आता छान असा याचा मौसूद असा डो आपला बनवून तयार झालेला आहे. आता ह्याला असं गोल करून घ्यायचं आहे. जशी आपण चपाती लाटतो ना अगदी तसंच याचं सुद्धा अशी चपाती लाटून घ्यायची आहे. परंतु चपाती आपण खूप पातळ लाटतो आणि ही थोडीशी अशी जाड ठेवायची आहे, म्हणजे खाताना आपल्याला छान अशी ती टेस्ट सुद्धा लागते आणि फील सुद्धा येतो काजू कतलीचा. आता ही छान अशी गोल करून घेतली, याला आपण थोडासा सिल्वर वर्क लावून घेऊया. हा ऑप्शनल आहे, परंतु लावला तर ती दिसायलाही फार रिच दिसते आणि खायलाही फार छान लागते. काजू कतली ही सर्वांच्याच आवडीची असते, परंतु सर्वांना करणे ते परवडत नाही किंवा जमत नाही, त्यामुळे ही शेंगदाणा कतली नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, सिल्वर वर्क लावून झालं की असं आपल्या आवडीच्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. अगदी काजू कतलीच्याच आकाराच्या आपण इथे वड्या कट करून घेतल्या, आपण बघू शकता. हे बघा, किती झटपट आपली ही शेंगदाणा कतली तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा ही अत्यंत सोपी आणि टेस्टी रेसिपी. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.